नमस्कार मित्रांनो, दहावीच्या दहावीच्या लाईव्ह क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. आणि या लेक्चरमध्ये आज आपल्याला लाईट गेली होती ना, कॅमेरा कुठं वाकडा असेल. आज आपलं पाहायचंय सजीव आणि ऊर्जा निर्मिती, म्हणजे सजीवांमध्ये आणि मुख्यतः मानवामधली आपला श्वसन प्रणाली आज पाहिजे. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं श्वसन दोन प्रकारचे असतात, ते मी सांगितलं होतं. आता ह्या लेक्चरमध्ये आपला सगळ्यात सुरुवातीला काय करायचंय की शेजारील आकृतीचं निरीक्षण करायचंय आणि काही आपल्याला चौकटी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्याचे नाव लिहायचे, म्हणजे त्याला नेमकं म्हणतात काय. आता हे जे पहिलं आपलं दिसतंय हे आपल्या इथं नाक दिसतंय, नाक किंवा नाकपुडी आपण त्याला म्हणू शकतो. इथून आपल्या श्वस श्वसनाची सुरुवात होते, म्हणजे आपण इथून नाकातून हवा घ्यायला सुरुवात करतो, त्याच्यामुळं त्याला तुम्ही नाक किंवा नाकपुडी असं म्हणू शकतो आपण, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे हा दुसरा येतो इथं आपलं तोंड आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसरा हा जो भाग आहे हा आपल्या नरड्याच्या आत आतमधला भाग आहे, त्याला आपण स्वरयंत्र असं म्हणू शकतो, बरोबर आहे का नाही. इथून आपला आवाज निघतो, इथून आपले स्वर निघतात गाणं गायला लागले त्यानंतर, त्याला आपण स्वरयंत्र असं म्हणू शकतो. आणि याला आपण ग्रसनी किंवा तोंड वगैरे आपण काही म्हणू शकतो. त्याच्यानंतर इथं दोन दिले तर याला ग्रसनी म्हणायचं, इथं आली ही ग्रसनी. त्याच्यानंतर इथे याला आपण स्वरयंत्र असं म्हणू शकतो, काय स्वर यंत्र. त्याच्यानंतर हा खाली आपला दोन भाग आले तर इथं आपल्या ह्या बरगड्या दिसत आहेत, आहे का नाही. ह्या असतात आपल्या समोर इथं आपल्या हाताला लागणाऱ्या बरगड्या, आणि त्याच्या आतमध्ये आपलं फुफ्फुस असतं. हे इथं हे फुफ्फुस दाखवलंय.
त्याच्यानंतर इथं आपल्याला हे लिव्हर सारखा भाग दिसतोय, पण हे एक फुफ्फुस आहे आणि लिव्हर पण इथं आपल्याला पाहायला भेटते, बरोबर आहे. लिव्हरलाच आपण काय म्हणतो? फुफ्फुस. त्याच्यानंतर आपला डायाफ्राम दाखवलाय हा इथं, याला आपण म्हणतो डायाफ्राम. आणि त्याच्यानंतर त्याच्यामधला एक भाग आपला मोठा करून दाखवला इथला, हा इथं खाली दाखवलाय मोठा करून, बरोबर आहे. त्याला आपण फुफ्फुसामधले वायुस्फोटक असं म्हणू शकतो. काय म्हणतो? फुफ्फुसातले वायुस्फोटक किंवा त्याला आपण ऑल्व्हिओलाय असं म्हणतो. आता हे झालं हे सिम्पली फुफ्फुसामध्ये कुठल्या आपले जे श्वसन असतं त्या प्रक्रियेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आपला कामी येतात. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट आपला आहे फुफ्फुस, हे महत्वाचं आहे, बरोबर आहे. ही ग्रसनी हे महत्वाचं आहे आणि आपलं नाक किंवा तोंड ज्याच्यामधून आपण हवा घेतो ते महत्वाचं आहे, तेवढं आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपला काय सांगितलंय, आपल्या जर पुस्तकाचा विचार केला तर पुस्तक काय सांगते आपल्या इथं, सजीवांमध्ये श्वसन हे शरीर स्तर आणि पेशी स्तर अशा दोन स्तरावर होत असतं. जसं आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पण पाहिलं होतं श्वसनाचे दोन प्रकार, आणि श्वसनाचं महत्व मी काय सांगितलं होतं, ऑक्सिजन हे रक्तामध्ये मिश्र मिसळवणं हे मेन काम आहे श्वसन संस्थेचं, बरोबर आहे का नाही. आपल्या शरीराच्या प्रत्येक भागाला ऑक्सिजनची गरज असते, तिथपर्यंत ऑक्सिजन पोहोचायचं काम श्वसनाच्या संस्थेद्वारे होत असतं, ते आपण पाहिलं होतं. आणि ते जे श्वसन आहे ते दोन स्तरावर होतं, एक होतं शरीराच्या स्तरावर आणि दुसरं होतं पेशीच्या स्तरावर, अशा दोन प्रकारे ते होत असतं. शरीर स्तरावर होणाऱ्या श्वसनात ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड या वायूंची शरीर आणि सभोवतालचे वातावरण यांमध्ये देवाणघेवाण होत असते. जे आपण पहिलं श्वसन पाहिलं शरीर स्तरावरचं श्वसन, त्याच्यामध्ये काय होतं, आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये हवा आहे आणि त्या हवेमध्ये असतो ऑक्सिजन. तो ऑक्सिजन आपण आत घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. म्हणजे बाहेरचं वातावरण आणि आपलं शरीर ह्या दोन्हीमध्ये जे होतं प्रक्रिया श्वसनाची, हवेमधून ऑक्सिजन आत घेणं आणि हवेमध्ये कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणं, यालाच आपण काय म्हणतो, शरीर स्तरावर होणारी श्वसनाची प्रक्रिया, बरोबर आहे. आणि दुसरी होती आपण पाहिलं पेशी स्तरावर. पेशी स्तरावर कशी होणार आहे, श्वसनात अन्न पदार्थाचे ऑक्सिजनच्या मदतीने अथवा त्याच्या विना ऑक्सिडीकरण केलं जातं. ऑक्सिडीकरण करणं म्हणजे पाठीमागं आपण पाहिलं होतं पचनाला सुरुवात होणं, ते अन्न पचन करणं आणि त्याचं ऊर्जेत रूपांतर करणं, याला आपण काय म्हणतो ऑक्सिडीकरण करणं. त्या ऑक्सिडीकरण करण्यासाठी अन्नाला पचण्यासाठी आणि ते पचलेल्या अन्नाची जी ऊर्जा आपल्या शरीराला मिळणार आहे त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर होण्यासाठी पण कशाची ऑक्सिजनची गरज लागते आणि ते रक्ताद्वारे पोहोचवलं जातं, हे आपण पाहिलं होतं, बरोबर आहे.
आणि रक्त, रक्तामध्ये जे आपण अन्न पदार्थ खाल्लेले असते त्या अन्न पदार्थामधले पोषक तत्व आणि ऑक्सिजन हे मिळून ऑक्सिडीकरणाची प्रक्रिया होती आणि संपूर्ण शरीराला आपल्या ऊर्जा पाठवली जाते आणि मगच आपलं शरीर काम करू शकतं. जसं मी बोलतोय हे पण आपल्या शरीराचं काम आहे, मी श्वास घेत राहतोय सारखा, हे पण आपल्या शरीराचं एक काम आहे, ते काम व्हायला अडचण येत नाही. बरोबर आहे का नाही? आता ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या इथं काही प्रश्न विचारले तर, आणि पहिला प्रश्न आपला विचारलाय, ग्लुकोजच्या एका रेणूमध्ये सी एच ओ चे अनुक्रमे किती अणू असतात? कोणाचे? सी एच ओ यांचे किती अणू असतात हे आपल्याला विचारलंय. किती असू शकतात? मागच्या वर्षी झालेलं आहे ते. हम्म काय प्रॉब्लेम यायला लागला कडायला?
हॅलो, आपला पहिला काय विचारलाय प्रश्न, ग्लुकोज मध्ये ग्लुकोजच्या एका रेणूमध्ये सी एच ओ चे अनुक्रमे किती अणू असतात? आता अणूंपासून रेणू बनलेला असतो. हे दोन्ही पण एकदम सूक्ष्म असतात, एकदम बारीक असतात, आपल्याला दिसत नाही. ते छोट्या छोट्या अणूंपासून बनलेला असतो रेणू. आणि आपला तेच विचारलं की एका रेणूमध्ये किती अणू असतात. आता ह्या तीन प्रकारच्या अणूंनी हा बनलेला आहे रेणू, सी, एच आणि ओ. सी चा अर्थ इथं काय होतो, सी म्हणजे कार्बन, सी म्हणजे काय कार्बन, एच म्हणजे हायड्रोजन आणि ओ म्हणजे ऑक्सिजन. ह्या तिन्हींचे अणू किती असतात? आता हे जर अणू आपला काढायचे असले तर आपला हा जो सी एच ओ म्हणजे हे ग्लुकोज बद्दल आपला सांगते, ग्लुकोजचा आपला रेणूसूत्र माहित असणं गरजेचं असतं, ते एक लिहून लिहायचं. ग्लुकोजचं रेणूसूत्र काय आहे याला लक्षात ठेवायचं, सी म्हणजे कार्बन, एच म्हणजे हायड्रोजन आणि ओ म्हणजे ऑक्सिजन. आणि त्याचं सूत्र आहे C six H twelve O six, म्हणजे सी सहा एच बारा आणि ओ सहा, आणि ते अशा पद्धतीने लिहिलं जातं, सी सहा एच बारा आणि ओ सहा. हा झाला ग्लुकोजचा एक रेणू, त्याचं झालं हे रेणूसूत्र. आणि या रेणूसूत्राचा अर्थ असा होतो की सी चे म्हणजे कार्बनचे सहा अणू येत, एच म्हणजे हायड्रोजनचे बारा अणू आहेत आणि ओ म्हणजे ऑक्सिजनचे पण सहा अणू याच्यामध्ये आहेत. मग आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय भेटलं, ग्लुकोजचे एका रेणूमध्ये सी एच ओ चे अनुक्रमे किती अणू भेटतात, तर भेटतात सहा बारा सहा. त्याला आपण असं लिहू शकतो सहा बारा सहा अणू भेटतात, बरोबर आहे. एका रेणूमध्ये सहा बारा आणि सहा अणू भेटतात आणि ते काय भेटतात, इकडे बघ पुढं, सी एच आणि ओ हे दिले आपला अनुक्रमे म्हणजे ह्याच क्रमाने, सी म्हणजे कार्बन, एच म्हणजे हायड्रोजन आणि ओ म्हणजे ऑक्सिजन. हे सगळे हवेमध्ये असणारे गॅस येतं म्हणजे वायू येतं. यांचे अणू येतं सहा बारा आणि सहा अनुक्रमे, म्हणजे सी चे सहा इथं आपला रेणूसूत्रात दिसते, एच चे येतं बारा आणि ओ चे येतं सहा, त्याच्यामुळे ते किती येतं सहा बारा आणि सहा. राहील लक्षात. आता पुढचा प्रश्न आपला विचारलाय, हे सर्व अणू एकमेकांना कोणत्या रासायनिक बंधाने जोडलेले असतात? हे आपण पाठीमागच्या वर्षी शिकलेलो आहोत आणि त्याला आपण वर पाहिलं ऑक्सिडीकरण, बरोबर आहे.
जेव्हा रासायनिक बंध तुटते, जेव्हा रासायनिक बंध तुटते, रासायनिक बंध ज्यावेळेस आपण केमिस्ट्री बघतो त्यावेळेस तिथे एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तुटल्याच्या नंतर याचा रासायनिक बंध काय आहे? सी सहा, म्हणजे सी चे सहा अणू, एच चे बारा अणू आणि ओ चे सहा अणू. हे ज्यावेळेस तुटते आणि हे तुटल्याच्या नंतर त्यामध्ये पदार्थाचं होतं विघटन, कारण ते एकदम तुटल्याच्या नंतर विघटित होणार, हे अणू वेगवेगळे होणार. आणि त्याच्यानंतर हे वेगळं आपला पुढं असं येऊ शकतं की पुढं आलं सी टू एच बारा आणि ओ सिक्स असं येऊन त्याच्या पुढं प्लस सी फोर, हे असं पण होऊ शकतं ना, होऊ शकतं का नाही? अणू तुटल्याच्या नंतर त्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, बरोबर आहे. एक वेगळा अणू तयार होऊ शकतो किंवा एखादा काही अणू वेगळे होऊ शकतात, असं रासायनिक अभिक्रियांमध्ये होत असतं. आणि ही जी रासायनिक अभिक्रियाची प्रक्रिया आहे, हा जो बंध आहे याला आपण म्हणतो ऑक्सिडीकरण. काय म्हणतो? ऑक्सिडीकरणाच्या प्रक्रियेने हे जोडलेले असतात ग्लुकोजचे अणू. कशाच्या प्रक्रियेने? ऑक्सिडीकरणाच्या प्रक्रियेने. ऑक्सिडीकरण काय करतं? तोडताड करून एकत्रित आणण्याचं काम करतं, बरोबर. आणि त्याच्यापासून ऊर्जेची निर्मिती होती. आता पुढं रसायनशास्त्राच्या दृष्टिकोनातून एखाद्या रेणूचे ऑक्सिडीकरण होते म्हणजे नेमकं काय होतं? म्हणजेच तो तुटतो, बरोबर आहे. त्याचं विघटन होतं आणि त्याच्यापासून ऊर्जेची निर्मिती होते. आता आपण जे अन्न पदार्थ खातो, बरोबर आहे, आपण जे अन्न पदार्थ खातो आणि आपण वर पाहिलं होतं अन्न पदार्थामधले आपण पोषक तत्वे अगोदर पाहिलं होतं आपण, बरोबर आहे. आपल्या शरीरासाठी ऊर्जा निर्मितीसाठी आवश्यक असतात ते पोषक तत्वे. ते पोषक तत्वे आपला ज्यावेळेस आपण अन्न पदार्थ खातो त्यातून भेटतात आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने कर्बोदकाचा उपयोग आपण दररोज आवश्यक असणारी ऊर्जा मिळवण्यासाठी करतो. आपण त्याच्यामध्ये पाहिलं होतं जे पोषक तत्व आपण अन्न पदार्थातून घेतो त्याच्यात इम्पॉर्टंट आहेत कर्बोदके, बरोबर आहे. आणि त्या कर्बोदकापासून आपल्याला ऊर्जा निर्मितीसाठी जास्त मदत होती. त्याच्याबरोबरच ही ऊर्जा जी असते ती ATP च्या स्वरूपात मिळवली जाते आणि त्यासाठी पेशींमध्ये ग्लुकोज या कर्बोदकाचे टप्प्याटप्प्याने ऑक्सिडीकरण केलं जातं. म्हणजे ग्लुकोज जे असतं आपल्या शरीरामध्ये त्या ग्लुकोजचं ऑक्सिडीकरण केलं जातं, म्हणजे त्याला तोडलं जातं आणि ग्लुकोजला तोडून त्याचं रूपांतर ऊर्जेमध्ये शरीर आपलं करतं. आणि ते कुठं घडतं? आपल्या पेशींमध्ये. आपण पेशी एकदम डिटेलमध्ये पाहिलेल्या होत्या. आणि ही जी ऊर्जा आहे तिला ATP च्या स्वरूपात मिळवली जाते.
आता एटीपीचं स्वरूप काय असतं? ज्यावेळेस ऊर्जेची निर्मिती होते आपल्या शरीरामध्ये, ज्यावेळेस हे बंध तुटतात त्यावेळेस दोन घटकांची त्याच्यापासून निर्मिती होती. एक असतं एटीपीएच सॉरी ATP आणि दुसरं असतं त्याला काय म्हणतात, मी आता वाचलं नाही दोन दिवस झालं, त्याला नाथ काहीतरी म्हणतात, N A D H N A D H two त्याची निर्मिती होती आणि एक सुटून होतो ATP. हा बंध म्हणजे हे जे ऑक्सिडीकरण एकदा झालं की त्याचं ताटातूट होणार आणि जी एनर्जी ती निर्मित होण्यासाठी ग्लुकोज ज्यावेळेस तुटणार त्याच्यापासून काय निर्माण होणार, दोन गोष्टी तयार होणार, एक होणार ATP आणि N A D H two. तर ह्या दोन गोष्टी तयार झाल्याच्या नंतर त्याच्यामधला जो ATP आहे हा ATP काम येतो ऊर्जेच्या निर्मितीसाठी. कशासाठी? ऊर्जेच्या निर्मितीसाठी. आणि यालाच आपण म्हणतो पेशी स्तरावर झालेलं श्वसन, म्हणजे पेशीच्या स्तरावर. दुसरं श्वसन आपलं पाहिलं होतं की ते डायरेक्ट होतं, बाहेरची हवा आणि आपलं नाकाद्वारे आपण आत घेतो, का ऑक्सिजन आत घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. हे झालं पहिला प्रकार. आणि दुसरा प्रकार जे पेशी स्तरावर होतं, म्हणजे ज्या आपल्या पेशी साठी कामं करतात, ते हे झालं दुसऱ्या प्रकारचं. त्याच्यामध्ये ऑक्सिडीकरणाची प्रक्रिया जी आहे ती सगळ्यात जास्त महत्वाची आहे. आणि सजीवांमध्ये पेशी स्तरावर होणार श्वसन दोन प्रकारात असतं, ते म्हणजे ऑक्सी श्वसन आणि दुसरं विनॉक्सी श्वसन. आता हे पेशीच्या स्तरावर जे श्वसन होणार आहे म्हणजे जिथून ऊर्जेची निर्मिती होणार आहे ऑक्सिजनच्या सहाय्याने, ऑक्सिजन आणि ग्लुकोजनच्या सहाय्याने, बरोबर आहे. तिच्यामध्ये पण पुढे दोन प्रकार पडतात. आणि पहिले ऑक्सी श्वसन म्हणजे ज्याच्यामध्ये ऑक्सिजन भाग घेतो, म्हणजे जिथं ऑक्सिजनची गरज पडते. आपण पाहिलं रक्तद्वारे ऑक्सिजन शरीराच्या प्रत्येक भागाला भेटतो. आणि दुसरं जे ते विनॉक्सी आहे, म्हणजे तिथं ऑक्सिजनची गरजच पडत नाही, ते दुसऱ्या प्रकारचं श्वसन, त्याला म्हणायचं विनॉक्सी श्वसन, म्हणजे ज्याच्यामध्ये ऑक्सिजनची गरज पडत नाही, म्हणजेच ऑक्सिजन भाग घेत नाही ज्यावेळेस आपण आत घेतो. आता आपण पाहिलं श्वसनाचे प्रकार. पहिलं शरीर स्तरावर, म्हणजे पूर्ण शरीराचा विचार केला तर आपण हवा आत घेतो आणि बाहेर सोडतो, बरोबर आहे, म्हणजे ऑक्सिजन त्याच्यातला आत घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर घेतो. दुसरं आपण पाहिलं होतं पेशी स्तरावर, बरोबर आहे. आणि त्या पेशी स्तराचे पुन्हा दोन घटक. पेशी स्तरावरचं महत्वाचं कशामुळे, कारण त्याच्यापासून ऊर्जा निर्मितीला मदत होती. आणि त्याचे पुन्हा दोन प्रकार पडतात, एकामध्ये ऑक्सिजनची गरज असते आणि एकामध्ये ऑक्सिजनची गरज नसते. ज्याच्यात ऑक्सिजनची गरज असते त्याला आपण म्हणतो ऑक्सी श्वसन, आणि ज्याच्यात ऑक्सिजनची गरज नसते त्याला आपण म्हणतो विनॉक्सी श्वसन, बरोबर आहे. एवढं का लक्षात?
त्याच्यानंतर आपल्याला ऑक्स ऑक्सी श्वसनामध्ये पुन्हा सुद्धा काय होतं, तीन टप्प्यामध्ये ग्लुकोजचं ऑक्सिडीकरण होतं, म्हणजे ग्लुकोज तीन टप्प्यामध्ये तोडला जातो. कशामध्ये? ऑक्सी श्वसनामध्ये. आता याच्यातला जो दुसरा प्रकार आपण पाहिला होता पेशीच्या आधारावर, म्हणजे पेशीमध्ये होणाऱ्या श्वसनाच्या आधारावर पहिलं पाहिलं होतं आपण ऑक्सी श्वसन, आणि दुसरं कोणतं पाहिलं होतं? विनॉक्सी. म्हणजे याच्यामध्ये ऑक्सिजनची गरज पडते, याच्यामध्ये ऑक्सिजनची गरज पडत नाही, आहे का नाही? आता ह्याच्यामध्ये तीन टप्प्यामध्ये पुन्हा ग्लुकोजचं विघटन होतं. कोणत्यामध्ये? ऑक्सी श्वसनामध्ये. आणि हे जे तीन टप्पे आहेत त्या तीन टप्प्यामध्ये आपला शिकायचं आहे. तो जो वर आपण ATP पाहिला होता हा एकदम डिटेलमध्ये आपला शिकायचा आहे. म्हणजे ATP म्हणजे नेमकं कसं बनतं ते, आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रक्रिया होतात हे आपण N A D H two पाहिलं आणि ATP पाहिलं, हे आपला खाली डिटेलमध्ये बघायचंय. पण त्याला खूप वेळ लागणार आहे. आज होईल का? किती वेळ झालाय? हम्म बघूत ना खाली किती आहे. कशाची कबड्डी? आता ग्लुकोजचं विघटन ट्राय का कार्बोक्सिलिक आम्ल आणि त्याच्यानंतर ETC रिॲक्शन. खूप तीन जास्त मोठे का रे? नाही का व्हायचं? तिथपर्यंत आहे, तिथपर्यंत होईल का? किती वेळ आहे तुला? दोन पेज येतं, दीड पेज. तर उद्या घेऊया. याचं कसं विघटन केलं जातं वगैरे ते आपण उद्या बघू. फक्त याच्यात लक्षात काय ठेवायचं, श्वसन दोन प्रकारचं मुख्यतः होतं, ते लिहून घे वाटलंच तर. हम्म पहिलं शरीर स्तरावर आणि दुसरं पेशी स्तरावर. पेशी स्तरावर जे आहे त्याचे पुन्हा दोन भागामध्ये विभाजन होतं. पहिलं ऑक्सी श्वसन आणि दुसरं विनॉक्सी श्वसन. या दोन स्तरावर त्याचं विभाजन आपण करतो. आणि त्याच्यामधलं ऑक्सी श्वसन हे जे हे ऊर्जा निर्मितीसाठी खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये जे ATP आणि N A D H two वगैरे आहेत ते आपलं उद्या बघायचं. तर.
उद्या ॲक्युरेट टाइमवर येत जा. हम्म हम्म.